मांस विकू लागला. ही सेवा नीच प्रकारची का चांगली? अहो नीच प्रकारची काम आहे. हे सजन कसाई होता महाराज, कसाई होता, व्यवसायाने कसाई होता, परंतु नियम मात्र त्याचा एक नित्य नियम चांगला होता. काय? रोज सकाळी उठला की त्या गंगेवरती स्नानाला जायचा, हा त्याचा नियम. उठला की गंगेवर स्नान करायचं, स्नान करून आलं की आपलं ते मांसाचं दुकान उघडायचं आणि ते मांसाचं दुकान उघडून दिवसभर ते आपलं काम करायचं. काही गरज आहे का देवाला असल्या घरी जायची? पण महाराज देव त्याच्यावरती प्रसन्न झाला. देव म्हणायला लागला, हा भक्त किती माझा भक्त आहे, जी गंगा माझ्या डोक्यामधून प्रगट झाली, जी गंगा माझ्यामुळे या पृथ्वी तलावावरती आली, या गंगेचं रोज हा स्नान करतोय, किती मोठा भक्त आहे, किती मोठा भक्त आहे. नुसतं नियमाला प्राधान्य दिलं बघा देवानी, आपल्या कर्माला प्राधान्य दिलं. भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अर्थात कर्माला भगवान परमात्म्याने प्राधान्य दिलेलं आहे. आणि मग हे सजन कसाई रोज गंगेवर स्नानाला जायचे, स्नान करून यायचे. देवाला त्यांच्या घरी जाण्याची इच्छा झाली. देवाला त्यांच्या घरी जाण्याची इच्छा झाल्याच्या नंतर देव म्हणले, आता याच्या घरी आपण जावं कसं? आपण जर एखाद्या व्यक्तीचं माणसाचं रूप घेतलं तर हे आपल्याला घेणार नाही. मग देवाने विचार केला, ह्याच्या घरी तर आपल्याला जायचंय महाराज. आणि देवाने एका शाळीग्रामाचं रूप धारण केलं. शाळीग्राम कळतं ना? शाळीग्राम माहितीये का? होय, शाळीग्राम माहिती आहे ना? शाळीग्राम, शाळीग्रामाचं रूप धारण केलं. आणि ज्या वाटेने सजन कसाई रोज स्नानाला जायचे त्या वाटेवरती देव पडले. शाळीग्रामाचं रूप. आणि तो काळा कुळकुळीत दगड, तसं शाळीग्रामाला दगड म्हणून पण तुम्हाला समजण्यासाठी सांगितलं, त्या वाटेवरती शाळीग्राम भगवान परमात्मा ते शाळीग्रामाच्या रूपामध्ये पडले. हे सजन कसाई रोज जायचं, रोज यायचं. आणि त्याने तो एके दिवशी तो शाळीग्राम पाहिला. पाहिल्याच्या नंतर त्याला त्या दगडाविषयी त्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण झालं. तो म्हणला, काय सुंदर दगड आहे, किती गोल दगड आहे, आणि हा जर आपण आपल्या तराजूमध्ये मापासाठी ठेवला तर. महाराज 2-3 दिवस गेले पण तो विचार करत राहिला. आणि एके दिवशी त्यांनी म्हणला, म्हणजे त्याच्या अंतःकरणामध्ये वाटलंच की आता हा शाळीग्राम आपण म्हणजे तो दगड आपल्या तराजूमध्ये मापाला ठेवण्यासाठी घेऊन जाऊ. आणि महाराज तो शाळीग्राम त्याने उचलला, आपल्या खिशामध्ये ठेवला. स्नान करून घरी आल्याच्या नंतर त्याने ते दुकान उघडलं आणि उघडल्याच्या नंतर तो शाळीग्राम त्या तराजूमध्ये ठेवला. महाराज तो तराजूमध्ये ठेवलेला शाळीग्राम साक्षात भगवंत होता. आणि महाराज त्याच्याकडे जर कोणी ते मांस मागण्यासाठी आलं, कोणी अर्धा किलो मागितलं तो शाळीग्राम लगेच अर्धा किलोचा व्हायचा. कोणी 2 किलो मागितलं शाळीग्राम 2 किलोचा व्हायचा. कारण देवच होता महाराज. देवाच्या हातामध्ये काय ताकद आहे तुम्हाला अजून एक सांगतो. गोरोबा काकांच्या घरी ज्यावेळेस भगवंताने मडकी घडवली ना, देव मडकी घडवायचे, बाजारामध्ये विकायला घेऊन जायचे, असं वर्णन आलंय त्या चरित्रामध्ये गोरोबा काकांचे. ज्यावेळेस ते देवाचे मडके बाजारामध्ये विकायला गेल्याच्या नंतर लोकांना एक काय असते, पारखून बघायची सवय. ते मडकं काय करतात लोक, वाजून बघतात. टंग वाजलं की मग मडकं चांगलं आहे आणि भदभद वाजलं की खराब आहे. आणि ते असंच एक जण ते मडकं वाजायला गेलं. देव म्हणले, देवच होते ते, देव म्हणले असं काय मडकं वाजवतो? देवाने घेतलं आणि वरूनच सोडून दिलं.
वरून सोडू दिलं की त्याचा जीवच महाराज असा भांड्यात पडल्यासारखं झालं. तुम्हाला आता काही खरं नाही, मडकं फुटत आहे. देवानी घडवलेलं मडकं होतं महाराज, ते फुटन होय. अहो बारकाले लोटके होते ना, देव असे भीतीवर फेकून हाणायचे, ते तसे बॉलसारखे वापस यायचे. हे देवाच्या हातामधली ताकद आहे. आणि हा शाळीग्राम भगवंत त्या तराजूमध्ये जेवढं माप पाहिजे तेवढं हे शाळीग्राम व्हायचा. आणि मग महाराज त्या सजन कसायाच्या अंतकरणामध्ये अजूनच प्रेम उत्पन्न झालं, अजूनच प्रेम उत्पन्न झालं. तो म्हणला काय हे तर सोन्याचा, काय आपल्याकडे म्हणे ना ते सोन्याचा अंड देणारी कोंबडी, तसंच झालं. शाळीग्राम म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढा होतोय. आणि मग महाराज रोज संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस दुकान बंद करायचं असेल त्यावेळेस हे सजन कसाई काय करायचे, तो शाळीग्राम त्या मांसाच्या ढिगाऱ्यात ठेवायचे. बघा आता देवाला कुठं ठेवायचे, मांसाच्या ढिगाऱ्यात ठेवायचे आणि दुकान बंद करून जायचे. आणि देवाला महाराज त्याच्यातच आनंद होता, देवाला त्याच्यात राहायला अडवायचं. आणि एके दिवशी सकाळची वेळ आणि ते मांसाचं दुकान उघडलेलं आहे, ताराजूमध्ये तो शाळीग्राम ठेवलेला आहे. आणि त्या सजन कसायाच्या दुकानासमोरून एक संन्यासी चालला, एक महात्मा चालला. आणि चालल्याच्या नंतर महात्म्याचे लक्ष सहज त्याच्याकडे गेलं. कुठं? त्या दुकानाकडं. काही गरज आहे का दुकानाकडे बघायची तसल्या? हा, तरी त्या महात्म्याचं लक्ष तिकडं गेलं आणि त्याला त्या तराजूमध्ये शाळीग्राम दिसला. पळतच आला तो. आणि पळत आल्याच्या नंतर सजन कसायला जे नाही ते बोलला. तो म्हणला आमच्या धर्माची जी आस्था आहे तो भगवान परमात्मा तू या मांसाच्या ढिगाऱ्यात ठेवलास, तो देऊन टाक माझी मला. सजन कसाई महाराज व्यवसायाने कसाई होता, परंतु मनाने मात्र सद्बुद्धीने असणारा एक चांगला माणूस होता. तो म्हणला ह्यांची जर धर्माचा जर हा जर देव असेल तर आपल्याला नको. म्हणून तो शाळीग्राम त्या संन्याशाच्या हातामध्ये दिला. संन्याशीने तो शाळीग्राम आपल्या झोळीमध्ये टाकला आणि संन्याशी प्रवासाला पुढे निघून गेला. गेल्याच्या नंतर त्या दिवशी संध्याकाळी संन्याशी झोपला आणि झोपल्याच्या नंतर त्या संन्याशाच्या स्वप्नामध्ये भगवंत आले आणि भगवंत संन्याशाला म्हणायला लागले, तू खूप मोठं पाप केलंस, मला तिथंच राहायला आवडतो, तू मला कशाला घेऊन आला इकडं? मला ते भक्ताशिवाय मी दुसरीकडे राहत नाही, मला दुसरीकडे आवडत नाही, तू मला काय कर, सजन कसायाच्या त्या दुकानामध्ये नेऊन ठेव. संन्याशी महाराज झोपेतून जागा झाला, म्हणला असे स्वप्न तर रोजच किती काय पडत आहेत, त्याला काय आपल्याला बी किती स्वप्न पडत आहेत महाराज. मला रात्री एक स्वप्न पडलं होतं. रात्री मला असं स्वप्न पडलं, मी या भारताचा पंतप्रधान झालो. अहो खरंच म्हण, काय तुम्हाला खोटं वाटतंय, खरंच स्वप्न पडलं. आणि स्वप्न पडलं महाराज, भारताचा पंतप्रधान झालो मी. आणि पंतप्रधान झाल्याच्या नंतर काय मग ते नोकर चाकर, असं तर मी असं टू व्हीलरवर फिरत होतो, पण फोर व्हीलर गाड्यांचा ताफाच. आणि मग काहीतरी कामाच्या निमित्ताने आम्हाला कुठं जायचं होतं, बाहेर देशात जायचं होतं. मोठा ताफाची ताफा आला गाड्याचा, पुढं मागं लाल दिव्याच्या गाड्या. आता मला मोटरसायकलवर फिरावं लागत होतं. आता ते गाडीचा दरवाजा उघडायला सुद्धा नोकर चाकर होती, दार उघडायला बसल्याच्या नंतर पुन्हा दार लावायला. आणि मग महाराज तो आमचा गाडीचा ताफा निघाला, विमानतळाच्या दिशेने निघाला. हे कुठं चाललंय सगळं?
हो खरं नाही, स्वप्नात चालले. आणि मग ते विमानतळाच्या दिशेने निघाला. निघाल्याच्या नंतर आमच्यासाठी स्पेशल विमान तयार, आणि त्या स्पेशल विमानामध्ये आम्ही बसलो. बसल्याच्या नंतर विमान त्या धावपट्टीहून धावायला लागलो. आता विमान उड्डाण करणार तेवढ्यात आमच्या संस्थेतले एक पोरगं आलं आणि महाराज मला म्हणलं उठिलं महाराज, गादा गादा हलिलं उठिलं महाराज उठाना, कीर्तनाला जायचंय कामरगावला. मला असा राग आला, असा राग आला, या पोराला काही कळत आहे का नाही म्हणलं, एखादी तरी विमानाची चक्कर होऊन द्यायची नाही ह्यानी, लगेच उठिलं मला. हे स्वप्नातले. तसं त्या संन्याशाला सुद्धा वाटलं, ज्या अर्थी माझ्या स्वप्नामध्ये देवाला, हे खोटंच आहे, स्वप्नातलं काय खरं असतंय का? ज्ञानोबाराय म्हणतात स्वप्नीचे चैल जाईल लया, हे सगळं खोटं आहे. आणि मग महाराज त्याला तसं वाटलं. पुन्हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी देव म्हणले हे मला नेऊन ठेवीत नाही काय की, देव त्याच्यासमोर प्रगटच झाले. आणि प्रगट झाल्याच्या नंतर हातामध्ये खडग, देव म्हणले तुझं मला आता तिथं नेऊन ठेवलं, तुझा शिरच्छेदच करतो म्हणले. आणि मग महाराज त्या संन्याशाला खरं वाटलं, तो एक श्रेष्ठ भक्त आहे. हे संन्यासी धावत पळत लुंगी धरीत लुंगी आवरीतच पळलं आणि गेलं सज्जन कसायाच्या घरी. सज्जन कसायाला दंडवत घातला आणि सांगितलं देवाची इच्छा तुझ्या घरी राहायची. पण त्या संन्याशाने त्या सज्जन कसायाला उपदेश केला, हे मांस विकण्याचं काम आता तू बंद कर. आणि मग महाराज सजन कसाई तिथून पुढं ते भगवान शालिग्रामाला आपल्या झोळीमध्ये घेतलं आणि भारत भ्रमणासाठी ते सजन कसाई निघून गेले. खरं सांगा, ज्या भगवान परमात्म्याने सजन कसायाला मांस विकू लागला, हे मांस विकू लागण्याचं काम चांगलं आहे का वाईट आहे? वाईट काम आहे. परंतु निळोबाराय म्हणतात देवाने लाज धरली नाही, भगवान परमात्म्याने लाज धरली नाही त्या भक्ताच्या घरी नीच काम करण्यासाठी.